भाऊ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली शहरात महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आपण जनतेला काय सांगणार, दोन शब्द ते सांगावे.
काल रात्रीपासूनच आपण पाहतो की आपलं चिखलीच नव्हे, बुलढाणा जिल्हाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस त्या ठिकाणी बरसतोय. मुंबई अक्षरशः त्या ठिकाणी तुंबली. राज्यातल्या अनेक नद्या नाल्यांना पूर आले, धरणंही जवळजवळ नव्वद टक्के भरले, काही ओव्हरफ्लोही होत आहेत. आणि मग एवढी प्रचंड वृष्टी झाल्यानंतर स्वाभाविकपणे धरणांच्या निर्मिती झाल्यानंतर आसपासचे गावं असतील, अनेक ठिकाणी पाणी हे घुसतंय. आपल्याही जिल्ह्यात त्याचाच एक भाग म्हणून अतिशय नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मी सकाळपासूनच फोनवर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांच्या संपर्कामध्ये होतो. कुठेतरी नद्यांच्या काठचे गावं, त्यामधले काही माणसं, गुरं ढोरं, औत फाटे, आपल्या दो दुचाकी वाहनं असतील, चारचाकी वाहनं असतील, वाहून गेल्याचं त्या ठिकाणी कळतंय. अंदाज नुकसानीचा आताच आपल्याला बांधता येणार नाही, परंतु अजूनही दोन तीन दिवस पुन्हा पाऊस येईल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवल्या जाते. तदनंतरच त्या ठिकाणी सगळे एकदा पंचनामे झाले, महसूल यंत्रणा कामाला लागली, सगळ्याच यंत्रणा कामाला लागल्यानंतर त्याचा अंदाज घेता येईल. परंतु तोपर्यंत पावसाचं संकट गेलं असं कोणी संप समजू नये. आपल्या ज्यांना जे जे करता येईल ते ते आपण करावं. त्या ठिकाणी गरज पडली तरच घराच्या बाहेर पडावं आणि म्हणून धीर या ठिकाणी सोडू नये. शाळांनाही सुट्ट्या दिल्या गेल्या, कामावर जाण्याची काही ठिकाणी गरज नाही, परंतु हिंमत हीच त्या ठिकाणी माणसाला, कुटुंबाला तारू शकते. शासन शासनाचं काम करेलच, त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा त्यांचे कामं करतायत. म्हणून ज्या कारणांमुळे शहरामध्ये हे नुकसान झालं त्याचाही शोध प्रशासन घेईल. असं बोललं जातं की आपल्या शहरामध्ये काही नाले तुंबले होते, परंतु आता हे सगळं होऊन गेलं. आता हे सगळे नालेची स्वच्छता आपोआपच त्या ठिकाणी पावसानं झाली. तरीसुद्धा आपण सगळे आपण आपली काळजी घ्या, आपलं सामान, आपले मुलं बाळं, आपले मौलिक जे काही साधन संपत्ती असेल त्याचीच आपण काळजी घ्या, असंही आवाहन या ठिकाणी मी करतो. निश्चितपणे या कठीण प्रसंगामध्ये आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे आहोत.
आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे शासन करते आहेत त्यांना सुद्धा जाग यावी, त्यांनी सुद्धा या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहावं आणि जास्तीत जास्त मदत आपल्या लोकांना करावी. शेतकऱ्यांचे तर हाल सदैव नेहमीच असतात. चांगला माल आला तर भावाकडून त्या ठिकाणी कुठलाच चांगल्या प्रकारचा भाव मिळत नाही, त्याला नागवल्या जातं. आज तर शेताचे पंचनामे तरी काय करणार, त्या ठिकाणी तलावच तुंबलेले आहेत संपूर्णपणे. सोयाबीन असेल, त्या ठिकाणी कपाशी असेल, इतरही पिकं असतील, भाजीपाला असेल, सगळंच त्या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती करतो की अशा प्रसंगी कुठल्याही प्रकारची आताताई करू नये, कुठलेही अघोरी निर्णय सुद्धा आपल्याकडून अपेक्षित यावेळेस नाही. आपणही आपल्या कुटुंबाशी खंबीरपणे उभे राहावं. आम्ही सगळेच जण एकमेकाच्या दुःखामध्ये सामील आहोत. हे नुक-, दुःख या ठिकाणी निस-, निसर्गाचा कोप झाल्यामुळे आहे. म्हणून आपण निश्चितपणे शासनाच्या आपल्या सर्वांच्या मदतीनं यावरही मात करू अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. पुनश्च एक वार आपल्या सोबत आपल्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी आहोत अशी ग्वाही या ठिकाणी देतो. धन्यवाद.